नमस्कार मंडळी, मी वर्षा पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आता तुमच्या खूप साऱ्या मला कमेंट आल्या होत्या की ताई home tour दे, home tour दे. मी खूप वेळेस प्रयत्न केला की आज व्हिडिओ शूट करायचा, पण काहीतरी असं झालेलं आहे की होम टूरचा व्हिडिओ मी शूटच करू शकले नाही. तर मी आता विचार करते की एकत्र सगळं home tour देत नाही. मी सगळ्यात अगोदर माझ्या किचनपासून सुरुवात करते की मी तुम्हाला ना किचन दाखवते, कारण सगळ्यात जास्त मी किचनमध्येच असते त्याच्यामुळे. आणि आज किचन, उद्या दुसरी रूम, असं सगळं करून तुम्हाला व्यवस्थित देते. म्हणजे व्हिडिओ जास्त होणार नाही, तुम्ही बोर पण होणार नाहीत. आणि मी ना आजपासून विचार करते की रोज ना एक लाँग व्हिडिओ टाकायचा, पण मला समजत नव्हतं की मी व्हिडिओ कसं बनवू, कारण याच्यामध्ये ना जास्त एक्सपिरियन्स नाही आहे. पण जसं जसं मी बनवत जाईल तसं तसं मला समजेलही. आता मी तुमच्याबरोबर ना थोड्या थोड्या गोष्टी शेअर करणार आहे. तर आता मी उठलेली आहे, बाकीचं सगळं आवरलं. खुशू आणखीन उठलेली नाही. आता मला सगळ्यात अगोदर खुशूचा टिफिन बनवायचा आहे, कारण खुशूला स्कूलमध्ये सोडायचं. आणि रात्रीची खिचडी होती, ते मी अहोंसाठी आणि माझ्यासाठी ना गरम करून नाश्त्याला घेणार आहे. हा किचनचा एक पार्ट आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की संक्रांत जवळ आलेली आहे आणि सुट्ट्यामध्ये जे क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या ना तेव्हा मी मम्मीकडे गेलेली आहे, त्याच्यामुळे ना सगळा प्लॅन माझा चुकला. मी काय करणार होते सुट्ट्यामध्ये ना सगळं किचन आवरून घेणार होते, पण झालं असं की सुट्ट्याला तिकडे गेले आणि माझं हे राहूनच गेलं. आणि इकडे तुम्ही बघू शकता की थोडंसं ना इकडे तिकडे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. याच्यामुळेच की एकतर खुशू खुर्ची आणते, तुम्ही बघतच असाल माझ्या व्हिडिओमध्ये, आणि सगळ्या गोष्टी काढणार, इकडे ठेवणार, तिकडे ठेवणार, त्याच्यामुळे. पण आता म्हणलं खुशू स्कूलला गेल्यानंतर ना एकतर मी हे किचन आवरायला घेईल. आज ना माझे दोन प्लॅन आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे किचन स्वच्छ करायचं आणि दुसरं म्हणजे मम्मीला दवाखान्यामध्ये घेऊन जायचं. जर पप्पांना टाईम असेल, म्हणजे त्यांना काही काम लागलेलं नसेल तर पप्पा घेऊन जातील, मग तेव्हा मी किचन क्लीन करेल. आणि जर पप्पांना टाईम नसेल तर मला जावं लागेल, कारण तिच्या बी पीच्या गोळ्या संपलेल्या आहेत, तर आज जावंच लागणार आहे. तर बघू आता ह्या दोन्हीपैकी काय होतं. मग किचन स्वच्छ करत तुम्हाला मी किचनची टूर पण देणार आहे आणि मी किचन कसं ठेवते हेही समजेल. तसं तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघतच असता, पण सगळं अर्धं किचन बघितलेलं आहे, पूर्ण कधीच नाही. तर मला क्लीनही करायचे आणि सगळं आवरायचंही आहे. तर चला आता खुशूचा टिफिन बनवते आणि आहोंना पण विचारते की जेवणामध्ये काय बनवायचं, कारण नाश्त्याला तर आहे खिचडी, पण जेवणामध्ये तर बनवावंच लागणार आहे. पण चला आता सगळ्यात अगोदर मी टिफिन बनवते. त्या अगोदर ना किती छान झोपले माझं पिल्लू. आणि बघा <laughs> कंगवा कुठं आणून ठेवलेला आहे. आम्हाला ना सारखं सारखं केस विचरायला लागतात. खुशू, ए पिल्लू, खुशू, येशू ना स्कूलला जायचं नाही?
खुशू सुट्टी असली ना सगळ्यात अगोदर खुशू उठलेली असते आणि ज्या दिवशी तिचं स्कूल असतं ना त्या दिवशी आम्हाला खूप झोप आलेली असते. आणि तुम्हाला तर सांगितलं की काल सगळे कपडे धुवून वगैरे टाकले, उशाच्या खोळी वगैरे पण सगळ्या धुतलेल्या आहेत मी, त्या आता आज घालायच्या आहेत. बघू जसं जसं टाईम भेटतो ना तसं तसं मी सगळं शेअर करते. खुशू चला टिफिन बनवते, हे काय उठणार नाही, टिफिन बनवूनच उठवायला येते खुशूला. खुशू ना उठलेली आहे, उघडं उघडं झोपलं होतं आमचं पिल्लू रात्री. काय झालं काय माहीत, अर्ध्या रात्री उठून कपडे काढून टाकले होते. कपडे घालायचे? हं? सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हण ना. मी म्हणलं ना. काय झालं तुला, काय झालं? बरं आता उठली ना त्याच्यामुळे रडणं सुरू आहे. तसं तर आमचं पिल्लू कसलंच रडत नाही, खूप स्ट्रॉंग आहे. हो ना पिल्लू, तू नाही रडत ना? तू सांग, रडते का? त्याला हिला कपडे घालून ब्रश वगैरे करायला देते, तोपर्यंत टिफिन बनवायचा आहे.
अय्या, मला कपडे करायला येते.
हम्म. तुला स्वतः कपडे घालता येतात? माझा व्हिडिओ बंद होता पण मला म्हणाली की मैया व्हिडिओ चालू कर, मी दाखवते की मी स्वतः कपडे कशी घालते. आजकाल ना खुशू सगळं स्वतःच्या हातानं करायला बघते आणि तिला येतही. बघा कशी छान असे कपडे घालते. आता तुम्ही गेस करा बरं खुशूचं वय किती असेल. तिला सगळ्या गोष्टी येतात, तिनं टॉयलेट पण स्वतःच्या हाताने धुते. Very good. मी स्कूलला जाण्यासाठी तयार होते.
मी तयार होते.
चला आता हे ना कालचं दूध आहे, याला सगळ्यात अगोदर गरम करते आणि गरम झालं की लगेच कॉफी बनवते. मला सांगा की तुम्हाला कॉफी आवडते की चहा, हे कमेंट करून नक्की सांगा. मला तर दोन्हीही आवडतं, पण माझं थोडंसं वेगळं आहे की चहा पिलं ना पित्त लगेच होतं, कॉफी पिल्यावर जरा दोन तीन दिवसांनी तरी होतं, त्याच्यामुळे मी इथं कॉफीच पित असते. दूध गरम करते आणि खुशूच्या टिफिनची पण तयारी करते. आता पाठीमागं बघू नका, हा पण मला पसारा काढायचा आहे. हो काय पिल्लू,
नाही टॅबलेट करत होतो.
तू ब्रश करत होतो? बघा माझं पिल्लू हाताने ब्रश करतं, खूप गुड गर्ल आहे माझी पिल्लू. हाताने कपडे घालते, हाताने ब्रश करते, शी धुते, सू धुते, छान पाणी टाकते, सगळ्या गोष्टी जमतात माझ्या पिल्लूला एवढे छोटा असून. आम्हाला ना कौतुक केलेलं खूप आवडतं, म्हणून मला सारखं सारखं कौतुक करावं लागतं. <laughs> चला आता दूध गरम होईपर्यंत टिफिनची तयारी.
मैया, मी स्वतःने आंघोळ केली.
हो पिल्लू, स्वतःने आंघोळ केली तू? Wow, very good. आता छान छान तयार व्हायचं.
बाप,
तुझ्यासाठी टिफिनला ना मी गंमत बनवायले. ओके,
कोणतं कपडे घालायचं?
स्कूलचं. तू हाताने घालणार?
हम्म.
बाबा घालणार की हाताने घालणार?
हाताने करणार.
हाताने येतं तुला?
हम्म.
गुड गर्ल माझी. तर इथे ना मी खुशूसाठी टिफिन बनवलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये काजू वगैरे दिलेले आहेत, कारण त्यांच्या स्कूलमध्ये हे द्यावंच लागतं म्हणून.
मग हे काय?
गंमत फिनिश करायची. ओके,
आणि हे छान पण घेतले.
श्रेयांश मागितलं तर दे ना, तुम्ही दोघं मिळून खा.
मग ते चला छान.
ओके,
नाही नाही, मी हे द्यायचं, हे द्यायचं.
काय
हे.
हे छान आहे पिल्लू. खुशूला ना आम्ही सवय लावली, सगळ्यात अगोदर देवबाप्पाच्या पाया पडायचं, मग तिच्या बाबाच्या आणि नंतर ना माझ्या. रोज ना स्कूलला जाताना तिचं हेच रुटीन असतं आणि स्वतःच हाताने ना शूज इथे घाल. स्कूलला गेलेली आहे. रात्रीचा उरलेला भात होता, आता तो मी गरम करून घेणार आहे, कारण आपण कोणतीही गोष्ट वाया घालवत नाहीत, मेन म्हणजे अन्न. तर आता रात्रीच्या भाताचा आणि त्याचबरोबर मी नाश्त्याला पण खुशूला जे केलं आहे ना त्याचं थोडंसं बॅटर जास्त बनवलं होतं, तर हे दोन्ही नाश्त्याला होतं. आता खुशूचे बाबा खुशूला सोडवायला गेलेले आहेत, तोपर्यंत हे सगळं आवरून घ्यावं म्हणलं. आणि आता सकाळी नाश्ता केला ना, दुपारचं जेवण जरा उशिराच करता येतं, तोपर्यंत कपड्याच्या घड्या वगैरे राहिलेल्या आहेत तेही करायचं आहे. आणि मम्मीचा आणखीन तर काही फोन नाही आला की दवाखान्यात माझ्याबरोबर चल म्हणून, त्याच्यामुळेच ना खुशूला तिच्या बापाबरोबर पाठवलं होतं. जर मम्मीचा अचानक फोन आला तर घरातली सगळी कामं राहतील म्हणून सगळं आवरून जाता येईल याच्यासाठी. आता बघू, अगोदर नाश्ता बनवते. जर मम्मीचा फोन नाही आला तर कपड्याच्या घड्या, त्याचबरोबर किचन थोडं तरी साफ करते. आता इकडची जी किचन वट्टा आहे ना ती साईड माझी झालेली आहे.
खुशूचे बाबा खुशूला सोडून आले, लगेच त्यांच्यासाठी नाश्त्याची प्लेट तयार केली आणि त्यांना दिली. त्यांना दिली की लगेच मी इथे नाश्ता करून घेतला आणि बाकीची कामं राहिले होते म्हणजे कपड्याच्या घड्या, एवढे सगळे कपडे धुवून टाकले होते, त्याच्या घड्या करायच्या होत्या आणि त्याचबरोबर स्वयंपाकही करायचा होता. म्हणलं कपड्याच्या घड्या घालून घ्यावं आणि स्वयंपाकाची तयारी इथे करून घ्यावी. झालं असं, कपड्याच्या पटपट घड्या घालून घेतल्या आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी केली, कारण खुशूलाही आणायला जायचं होतं. तेवढ्यात खुशूच्या स्कूलचा सुटायचा टाईम झाला. मग आता सगळं काम सोडून मला जावं लागणार आहे. आणि माझे दोन प्लॅन होते ना की मम्मीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जायचं, ते पण राहून गेलं कारण पप्पा घेऊन गेले आणि मला किचन साफ करायचं होतं. पण आता खुशूच्या स्कूलचा सुटायचा टाईम झाला, आल्यानंतर ना मला तिचंच बघावं लागतं, तिला खाऊ घालावं लागतं आणि तिनं काहीच करू देत नाही. मला सकाळी स्कूलमध्ये आहे तोपर्यंतच करावं लागतं आणि नंतर ना संध्याकाळच्या स्वयंपाकाचा टाईम होतो आणि स्केटिंगला घेऊन जावं लागतं. मग आज किचन काही साफ होणार नाही. आजचा लॉग इथंच संपवते. आणि कसा वाटला, कारण खूप दिवसातून मी ट्राय करते, आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला लॉग कसा वाटला. चला नेक्स्ट पार्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. चला नेक्स्ट पार्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. किचन क्लिनिंग आणि किचन टूर उद्याच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बाय.